नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
भारत सरकारच्या लोककल्याणकारी योजनांचा लाभ अंत्योदय घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे आणि माजी नगरसेवक देवेंद्र राजेश कोठे यांच्या संयुक्त विद्यमाने भाजपा सोलापूर शहराच्या वतीने मोफत ई श्रम नोंदणी आणि आयुष्मान कार्ड, आधार कार्ड, मतदान नोंदणी व दुरुस्ती, रेशन कार्ड नोंदणी व दुरुस्ती शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. बुधवारी सकाळी 8:30 पासूनच नागरिक राम मंदिराकडे येण्यास सुरुवात झाली होती. एकाच ठिकाणी शासनाच्या विविध योजनेचा लाभ मिळत असल्यामुळे दिवसभर नागरिकांची उत्स्फूर्त प्रतिसाद शिबिरास मिळत होता. भारतीय जनता पार्टी प्रभाग 9 मधील सर्व पदाधिकारी व सहकारी नागरिकांच्या सहकार्यास पुढाकार घेत होते. यातून नागरिकांना लाभ मिळाल्यानंतर काम झाल्याचे त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद व समाधान दिसून येत होते. उत्तम नियोजन आणि सूत्रबद्ध पद्धतीने शिबिराने एक नवा इतिहास रचला. हे सगळं शक्य झाले ते केवळ सर्व सहकाऱ्यांच्या परिश्रमामुळे. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीने सर्व योजनेतील शासकीय शुल्क भरण्यात आली. त्यामुळे नागरिकांना या शिबिराचा मोफत लाभ मिळाला. शिबिरास शहराध्यक्ष नरेंद्र काळे, राष्ट्रवादी गटनेते किसन भाऊ जाधव, माजी परिवहन सभापती लक्ष्मण गायकवाड, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, नागेश खरात यांनी भेट दिली. यावेळी भाजपा ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू, सोलापूर शहर मध्य विधानसभा निवडणूक प्रमुख व माजी महापौर श्रीकांचना यन्नम, प्रभागाचे नगरसेविका रामेश्वरी बिर्रू, नगरसेविका राधिका पोसा, नगरसेवक मेघनाथ येमुल, उपाध्यक्ष भूपती कमटम, जय साळुंखे, चिटणीस नागेश सरगम, बजरंग कुलकर्णी, सुनील गौरगाव, सावित्रा पल्लाटी, महिला आघाडी विजया वड्डेपल्ली, उद्योग आघाडी अंबादास बेंगी, शिक्षक आघाडी दत्ता पाटील सर, अनुसूचित जाती मोर्चा मारेप्पा कंपल्ली, शहर मध्य विस्तारक प्रकाश मंता, सोशल मीडियाचे अभिषेक चिंता, अंबादास सकीनाल, सुपर वॉरियर्स आनंद बिरू, दत्तात्रय पोसा, श्रीनिवास जोगी, किरण भंडारी, ज्ञानेश्वर गवते, दास भंडारी, मनोहर इगे, नागनाथ सोमा, रवींद्र नक्का, रमेश यन्नम, व्यंकटेश कोंडी, राजशेखर येमुल, विश्वनाथ बदलापुरे, अनिल बंगारी, श्रीनिवास साही आदींसह भाजपाचे पदाधिकारी व स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानचे सर्व सदस्य उपस्थित होते.